अबे पंक्या, गणिताचे सर नाराज झाले बे तुझ्यावर. पंक्याला गणितामध्ये कमी मार्क आले म्हणले. आता कसा बे? अबे, त्या गणिताच्या सरला मला एवढाच म्हणायचा आहे का सरजी, तुम्हाला गणिताशिवाय दुसरा कोणता विषय ढीकदार समज नाही, आ? तुम्हाला कोणताच विषय दुसरा शिकवता नाहीये, नुसता तो गणितच शिकवता येते. तोही कसा कसा शिकल्या का तुम्ही बरोबर, तोही नाही शिकवताय. आणि तुम्ही आमच्याकडून कशी अपेक्षा करता जी का आम्हाला एवढ्या विषयामध्ये सगळे मार्क बरोबर जसेच्या तसे जास्त आले पाहिजेत? हा, तुम्हाला एक विषय सोडून दुसरा विषय शिकवता नाहीये आणि तुम्हाला इतक्या विषयामध्ये आम्हाला मार्क आलेच पाहिजेत, असा कस कसा? म्हणजे वा रे वा, म्हणजे का मास्तरापेक्षा का पोरगा हुशार राहते का? पहिल्याच्या काळामध्ये गुरुजी फार्म भरून लागून गेले आणि मोठ्यान ज्ञान शिकवतात. आजच्या काळामध्ये लागून दाखवा म्हणा.
बाबा गा, अगा कुत्र्यासारखा मारला तरी तुझा मन नाही भरला का गा?
भोकात गेला तुझा, फेकतो आता मी विहिरीत.
अगा बाबा, मी तुझाच पोरगा हो ना.
माझ्या बल्ल्याशिंग नाही, दुसरा पोरगा करीन.
का झाला जी काका, याला विहिरीत काऊन फेकून राहिल्या?
ह्या चमडी चोरानं पेपरामध्ये नापास होऊन माझा नाक डुबवलं.
बहीण माई, थांबा, विहिरीत पाणी आहे का तर पाहतो. आहे आहे, फेका साल्याला. अबे भोसडीच्या डेंग्या, मला वाचवाचा तर माराचा प्लॅन बनवत आहेस का बे?
एक, दोन.
अगा भावा गा, उद्यापासून पुस्तक पकडतो गा भावा, माले सोडलं गा. काकाजी, हा सोडा म्हणत आहे, सोडा याला विहिरीमंदी. आई व, मला वाचवायला ये न व, माझ्या बापानं राक्षसाचा रूप धरलं न व. का झाला जी काकाजी? अगे सविते, माझ्या बापाला सांग न गे, आपला लगन व्हायच्या पहिलेच तुला विधवा बनवतो म्हणते हा. अगा भावा गा. काकाजी, तुम्ही सवितीची टेन्शन नको घ्या, हिची काळजी मी घेईन, तुम्ही फेका याले.
एक, दोन, तीन.
मम्मी व.